सगळ्यात महत्त्वाची भावना अशी आहे की छत्रपतींना जेव्हा आपण अभिवादन करतो तर छत्रपतींनी या मातीत रयतेचं कल्याणकारी राज्य निर्माण केलं होतं आणि आज गेल्या 5 वर्षातली जर परिस्थिती पाहिली तर हे रयतेचं कल्याणकारी राज्य या संकल्पनेला कुठेतरी सुरुंग लावलाय की काय असं वाटतं. कारण कष्टकरी शेतकरी यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, महागाईचा भडका उडालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही निवडणूक जी आहे ही जनतेची निवडणूक आहे. जनतेच्या 5 वर्षात झालेल्या अपेक्षाभंगाची निवडणूक आहे, जनतेच्या ज्या हाल अपेष्टा झाल्या त्याची निवडणूक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2014ची आणि 2019ची या दोन निवडणुकांमध्ये एक फार मूलभूत फरक आहे. माझी सर्व माध्यमांना विनंती आहे की 2014ची निवडणूक ही अशा पद्धतीनं दाखवण्यात आली की प्रेसिडेन्शियल डेमोक्रेसीसारखी, म्हणजे अध्यक्षीय लोकशाहीप्रमाणे आपण पंतप्रधान पदाची निवडणूक करतो आहोत असा एक गैरसमज सर्वसामान्य मतदाराचा करवून देण्यात आला. जे महत्त्वाची गोष्ट ही आहे की संसदीय लोकशाहीमध्ये आपण पंतप्रधान निवडत नाही तर आपण खासदार निवडतो. जो खासदार आपल्या मतदारसंघाचे प्रश्न, धोरणात्मक बाबी या संसदेत मांडतो. त्यामुळे असा लोकप्रतिनिधी निवडण्याची ही निवडणूक आहे. तर रयतेचं कल्याणकारी राज्य, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार नुसतं महाराजांचा आशिर्वाद म्हणून चालत नाही तर महाराजांचा विचार हा मनात असावा लागतो. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला आणि रयतेच्या काडीला धक्का लावू नका, हात लावू नका अशी सूचना केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद असेल तर ज्या पद्धतीनं आज UPAच्या माध्यमातून सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, रिपब्लिकन कवाडे गट असेल, या सगळ्या माध्यमातून हे गोष्टी एकत्र येतात. जसं आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे स्वायत्तता, देशाची स्वायत्तता, स्वायत्त संस्था ज्या वेगवेगळ्या आहेत, मग त्यामध्ये रिझर्व्ह बँक असेल, त्यामध्ये CBI असेल, या जेव्हा सगळ्या स्वायत्ततांवर घाला येतो, तुमच्याच माध्यमातून काही दिवसांपूर्वी मी एक अत्यंत धक्कादायक विधान ऐकलं, ते म्हणजे की यानंतर निवडणुका होतील की नाही माहीत नाही, असं एक विधान तुम्हाला माहिती असेल, कोणी केलं असेल. जर अशी विधानं होत असतील तर या स्वायत्ततेला, या देशाच्या सार्वभौमत्वाला कुठेतरी एकाधिकारशाहीकडे नेण्याचा प्रयत्न होतोय असं वाटल्याशिवाय राहत नाही. आणि त्यामुळे ही निवडणूक जनतेची निवडणूक आहे आणि जनता ही निवडणूक लढणार आहे.
सर, तुम्ही शिरूरमधून आपली उमेदवारी राष्ट्रवादीकडून जाहीर झाली, पण सध्या समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणावर ट्रोल होते.
नाही, मला वाटतं हे खूप जुनी गोष्ट तुम्ही सांगता आहात, कारण एक घर सोडल्यानंतर दुसऱ्या घरी गेल्यानंतर आपण आधीच्या घराला नावं ठेवण्याची आवश्यकता नसते. तुम्ही माध्यमांमध्ये काम करता, तुम्ही एक माध्यम समूह सोडून दुसऱ्या माध्यम समूहात काम करताच, इतकी साधी गोष्ट आहे ती. त्यामुळे आधीच्या घराला नावं ठेवून दुसऱ्या घरात येणं ही परंपरा नाही. सर्वसामान्य शिवसैनिकांनी, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी मला प्रेम दिलं, त्याबद्दल मी कायम कृतज्ञ आहे. ही भावना मी कायम व्यक्त केलेलीच आहे. पण देशाच्या राजकारणाचा विचार करता जेव्हा आज हिंदुस्थान हा 2022 साली जगातली सर्वाधिक तरुण लोकसंख्या असणारा देश होणार आहे, त्यावेळी देशाचं राजकारण हे पुढच्या 20-25 वर्षांचं धोरण ठरवून मग झालं पाहिजे, केवळ भावनिक मुद्द्यांवर होता कामा नये. त्यामुळे भावनिक मुद्द्यांवर दगड उचलणाऱ्या तरुणाईपेक्षा दगड रचणारी तरुणाई आज देशाला गरजेची आहे आणि म्हणून हा निर्णय घेतलेला आहे.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.